नमस्कार. ऑनलाईन फॉर्म भरताना फोटो आणि सही दिलेल्या साईजमध्ये कशी करायची हे आजच्या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. तर मग सुरू करू. Image dot P I seven dot O R G या वेबसाईटवरती आल्यानंतर वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ती जाऊन चेक करा. समोर याप्रमाणे पेज दिसेल. पहिला आहे इमेज डायमेन्शन्स. कशामध्ये हवं ते आधी सिलेक्ट करून घ्यायचं, पिक्सेल, एम एम की सी एममध्ये. आपल्याला सेंटीमीटरमध्ये मी करणार आहे म्हणून मी सी एम सिलेक्ट करून घेतो आहे. सी एमवरती क्लिक करतो मी. त्याच्यानंतर तुम्हाला फोटो सिलेक्ट करायचा आहे म्हणून सिलेक्ट इमेजेस या याच्यावरती क्लिक करतो आणि फोटो सिलेक्ट करून घेतो. फोटो सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी साईज दाखवते, विड्थ आणि हाईट दाखवते. तर ही तर ह्यामध्ये आत्ता आपल्याला बदल करायचा आहे. विड्थ आपल्याला दो तीन पॉईंट पाच आणि हाईट चार पॉईंट पा पाच पाहिजे. या ठिकाणी रिसाईजचा ऑप्शन दिला आहे, Resize Image याच्यावरती क्लिक करायचं. पहिला आहे ते मेंटेन ॲस्पेक्ट रेशो, ही टिक मार्क काढून टाकतो. डी पी आय विड्थ आणि हाईट यामध्ये तुम्हाला बदल करायचा आहे. मी डी पी आय चेंज नाही करत आहे. विड्थ टाकतो मी तीन पॉईंट पाच सेमी, हाईट टाकतो मी चार पॉईंट पाच सेंटीमीटर आणि रिसाईज इमेजवरती क्लिक करून घेतो. आता इथे आले जी आपल्याला हवी असलेली साईज आहे त्याच्यामध्ये आलेला दिसतोय. त्याच्यानंतर त्या फोटोची जी साईज पाहिजे आपल्याला ती ऐंशी ते दोनशेमध्ये पाहिजे, म्हणून मी या ठिकाणी साईज टाकतो शंभर के बी आणि इन्क्रीज साईजवरती क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ प्रोसेस होईल आणि प्रोसेस झाल्यानंतर तुमचा फोटो डाउनलोडसाठी येईल. या ठिकाणी साईज दिसत आहे शंभर के बी, खाली आहे डाउनलोड, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही तो फोटो डाउनलोड करू शकता. मी फोटो डाउनलोड करतो, फाईलला नाव देतो या ठिकाणी फोटो डबल वन आणि ही इमेज सेव्ह करतो. त्या फोटोची साईज तुम्हाला दाखवतो. सिलेक्ट केला आहे मी फोटो डबल वन इमेज आणि या ठिकाणी फोटोची साईज आली शंभर के बी, म्हणजे ज्या जी साईज आपण टाकली होती शंभर के बी त्यामध्ये तो फोटो आपला डाउनलोड झालेला आहे.
नंतर दुसरं करायचं आहे, दुसरी इमेज म्हणून क्लोज करतो. या ठिकाणी परत एकदा क्लोज करतो ही इमेज. त्याच्यानंतर आपल्याला साईन करायची आहे म्हणून सिलेक्ट इमेजवरती क्लिक करतो. या ठिकाणी माझ्या माझ्या इथे एक सही आहे, ती सिलेक्ट करून घेतले. परत आता आपल्याला विड्थ आणि हाईटमध्ये बदल करायचा आहे म्हणून मी रिसाईज इमेजवरती क्लिक करून घेतो. आता इथे विड्थ आणि हाईट चेंज करून घेणार आहे. विड्थ हवे मला चार पॉईंट पाच, सॉरी विड्थ टाकतो मी चार आणि हाईट टाकतो मी दोन आणि रिसाईज इमेजवरती क्लिक करून घेतो. जी टाईप केलेली साईज आहे ती या ठिकाणी दिस दिसत आहे. आता फाईलचा आकार जो आहे, फाईल साईज, ती हंड्रेड के बीमध्ये आपल्याला पाहिजे. या ठिकाणी थोडा वेळ प्रोसेस होईल आणि प्रोसेस झाल्यानंतर ती इमेज तुम्हाला डाउनलोड करायला येईल. तर डाउनलोडवरती क्लिक करतो आणि ती इमेज सेव्ह करून घेतो. इमेज सिलेक्ट केली ती आणि त्या फाईलचा फाईलची साईज हंड्रेड के बीमध्ये दिसत आहे. प्रॉपर्टीज पण चेक करूया. या ठिकाणी हंड्रेड के बीमध्ये ती फाईल आहे. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.